सगळी सोंग करता येतात, पैशाचा सोंग नाही करता येत. 31 तारखेच्या आत आपापले पैसे भरा पीक कर्जाचे.
Ajit Pawar यांच्या या विधानामुळे आता शेतकऱ्यांमध्ये अस्वस्थता आहे. महाराष्ट्रातील महायुती सरकार मोठ्या आश्वासनांच्या आधारे सत्तेत आलं. त्यात शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचं आश्वासनही दिलं होतं. मात्र नवीन सरकार स्थापन होऊन 4 महिने उलटले गेले तरी अद्याप याबाबत कोणताही निर्णय झालेला नाही. दरम्यान शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावर महायुती सरकारमध्ये मतभेद असल्याची बातमी देखील समोर आली होती. कर्जमाफीस उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांचा विरोध असल्याचं बोललं गेलं. सरकार शेतकऱ्यांची कर्ज माफ करू शकत नाही असा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विश्वास असल्याचं सांगितलं जातंय. कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवर 5,000 कोटी रुपयांचा अतिरिक्त आर्थिक बोजा पडतोय. भाजपनं आपल्या जाहीरनाम्यात शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्याचं आश्वासन दिलं होतं. पण राष्ट्रवादी पक्षाचं म्हणणं आहे की त्यांनी लोकांना असं कोणतंही आश्वासन दिलेलं नाही. त्यामुळे अजितदादांनी कर्जमाफीस असमर्थता दर्शवल्याचं सांगितलं जात आहे. दरम्यान आज पुन्हा एकदा अजित पवार यांनी शेतकऱ्यांना 31 तारखेच्या आत पैसे भरण्यास सांगितलं आहे. सगळी सोंग करू शकतो पण पैशाचं सोंग करू शकत नाही असं अजित पवार म्हणाले.
मी सभागृहात रिप्लाय देताना पण सांगितलं, सगळी सोंग करता येतात, पैशाचा सोंग नाही करता येत. आज तारीख आहे 28. मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला स्पष्ट सांगतो, 31 तारखेच्या आत आपापले पैसे भरा पीक कर्जाचे.
त्यामुळे कर्जमाफीचं आश्वासन हा फक्त चुनावी जुमला होता का असा सवाल देखील उपस्थित होतोय. Bureau report, Maharashtra news 24.